नमस्कार मी संतोष सुतार की ज्या वेळेला आपलं मराठा आरक्षण चालू होत त्या वेळेला कोपाडीचं प्रकरण चाललं मराठा आरक्षण चालू असताना ज्या वेळेला जरंगी पटला आंदोलन केलं त्यावेळेला त्यांची पहिली मागणी होती मी सरसकट कुणबी दाखले घेणार आता सरसकट कुणबी दाखले घेतले म्हटल्यानंतर तो बी मराठा होता आणि मी पण मराठाच आहे आम्ही मराठा लोकांनी काय सांगितलं अरे कसं शक्य आहे म्हणजे ऍक्च्युली आम्ही जाहिरात केली नव्हती मनात म्हणत होतो कसं शक्य आहे जर होऊ दे बाबा आपला भाऊ आहे आपला भाऊ आंदोलन करतोय आपण साथ दिलीप आहेत ना नाही सांगत होतं हे शक्य नाही शक्य नाही म्हटल्याबरोबर लगेच कॉमेंट चालू झाल्या अरे तुम्ही काय सांगताय तुम्ही कसले मराठे विरोधात जाताय काय मला सांगा आम्ही सांगितलं सर सकट कुणबी दाखले मिळत नाहीत जयरंगे पाटलांनी म्हटले होते घेऊन दाखवणार तुम्हीच उत्तर द्या ह्याचं त्यावेळेला दोन महिन्यापूर्वी उत्तर सांगितलं ते उत्तर काय ठरलं कुणबी दाखले सरसकट मिळाले नाहीत मग आम्हाला शिव्या घालून मराठा माणसानं मराठी माणसाला शिव्या घालून ह्याच्यामध्ये आपण वास्तव का स्वीकारलं नाही दुसरा प्रश्न जेव्हा ते मिळत नाही म्हटल्यानंतर त्यांनी मग जोरात आंदोलन केलं आंदोलन जोरात चालू झालं आणि जोरात आंदोलन चालू झाल्यानंतर केसेस पडल्या त्या केसेस पडल्यानंतर परत जरांगे पटल्याने पुढचा मुद्दा घेतला की सगळं सरसकट गुन्हे माघार घेणार तेव्हाच थांबणार आम्ही हेच समजावून सांगितलं अहो हे गुन्हे माघार घेता येत नाहीत तुम्ही सांगितला गुन्हे माघार घेणार आम्ही फक्त मराठ्यांना आम्ही मराठ्यांनी हे सांगितलं गुन्हे माघार घेता येत नाहीत गुन्हे माघार झाले नाहीत सांगा ह्या चुकी कुणाची आहे आम्ही बोललो चूक केली आम्ही सांगितलं चूक केलं तुमच्या कमेंट जे येतात ना विचार करा की जे सत्य आहे ते ऐकायचं नाही तुम्हाला कान कानामध्ये बुतड्या घालायच्या आहेत असं त्या इथे मात्र ऐकायचं आहे अरे विरोधात कोण बोलत नसते कोण बोलत नाही तिथून पुढे बोलायचं नादच नाही उद्यापासून काय काय होणार ते पण भविष्य सांगतो तुम्हाला झालं सर सकडे कुंभी दाखले मिळाले नाहीत आम्ही मिळणार नाहीत म्हटलं तुम्ही मिळणार म्हटला तिथं कुठं राहिला गुन्हे मागार होणार नाही आजही सांगतो गुन्हे मागार होत नाहीत आता पुढचा जो प्रश्न अतिशय जो महत्वाचा आहे ते झाल्यानंतर तुम्ही त्या सरसकट कुंभी दाखल्यावरून डायरेक्ट कुठं आला सगळे सोयऱ्याहून आला सगळे सोयऱ्यावरती आल्यानंतर आम्हाला हसायला आलं व आम्हाला हसायला आलं त्यामुळे आम्ही म्हटलं की कसं काय सगळे सोयरे आणि ही तुमची व्याख्या जी मातृत्व येऊ शकत नाही त्यावेळेला तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अध्यादेश घेतला हो आम्हाला टीव्हीवरती बघताना लाज वाटली ज्या वेळेला जरांगे पाटला हातात हे घेतलं ना त्यावेळेस आम्ही सांगितलं बाबा तुला परत आंदोलन करावं लागणार आणि परत आंदोलन करावं लागलं मूर्खानो लागलं आंदोलन करावं मला एक फक्त तुझीच थोडी कमेंट दिसली एक सांगतो तु तुम्हाला काय आम्ही त्याच दिवशी सांगितलं अरे तू सर्टिफिकेट घेताना सांगितलं तुम्हाला फसवलं गेलंय हा अध्यादेश नाही पूर्ण होऊ शकत परत आंदोलन करावं लागेल आणि परत आंदोलन करावं लागलं आता सांगा एक मराठा सांगतोय परत आंदोलन करावं लागणार दुसरा मराठा म्हणतोय भाई गुलाल घेऊन आम्ही घरी चाललोय परत फसला फसला परत हे किती दिवस चालू राहणार आहे बट ते झालं ते झालं परत तुम्हाला दहा तारखेला आम्ही सांगितलं पण आंदोलन करावं लागलं लागलं की पर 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 अत्ता अत्ता नाही आंदोलन केला पण परत आंदोलन करत असताना सगळ्यात वाईट वाटलं परवा तुम्ही डायरेक्ट उठला आणि म्हटला मी आत्ताच्या आत्ता सागर बंगल्यावरती जाणार अरे व काय नेतृत्व करणारी माणसं डायरेक्ट सागर बंगल्यावरती सुटली तेव्हा मात्र आम्हीचा जीव राहिला नाही म्हटलं एडं झालं काय कसं काय सागर बंगल्यावरती जाताना नाही रे जायला देत नाहीत तिकडं तुम्ही थांबवणार कारण कायदा प्रश्न आहे सेम तसंच झालं तुम्हाला संचारबंदीचं कारण करून परत थांबवलं आम्ही सांगत होतो तुम्हाला घेणार नाहीत तुम्ही गेला तुम्हाला थांबवलं गेलं आता मला जरा सांगा थांबवलं गेल्यानंतर म्हणताय संचारबंदी लागली अरे संचारबंदी लागली त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो वाईट एका गोष्टीच वाटतंय आम्ही त्याच वेळेला सांगितलं आता हे पुढं कारण सांगणार आमच्या आई बहिणींवर गुन्हे दाखल होतील म्हणून आम्ही माघार घेतोय पहिली गोष्ट मुंबईमध्ये जात असताना अर्ध्यावरती आंदोलन तुम्ही थांबवला तिथं फसला सर सकड कुंभी दाखले मागितला तिथं फसला संचारबंदी बाबा एकशे चव्वेचाळीस केलं सगळे भर लागते माझ्या कोल्हापुरामध्ये सगळे भर लागलेलं आहे आणि ह्याच्या आम्ही आणि तुम्ही विचारताना मला कोण तुम्ही कोण म्हणून ए मी एकच सांगतो तुम्ही ज्या पद्धतीने बोलताना जे हजार पटीने आम्हाला बोलता येते रे आम्ही फक्त सोशल मीडियावरती संध्याकाळी बोलतोय आज दुपारी माहिती काढा एक आई बहिणी म्हणून झालेल्या गुन्ह्याची दुपारी केस करून आलोय एक स्वतः एका कारखान्याच्या प्रदूषणकारी कारखान्यावरची दुपारी केस करून आलोय त्याचबरोबर एक जी होती चंद्रकांत दादा पाटलांच्या विरोधी केस करून आलो आहे अरे तीन तीन केसेस एका दिवसामध्ये करून आलोय आज दिवसभर आरोपी म्हणून तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही आहे अरे मूर्खा त्याच्या सगळ्या तुम्ही हे लिहिताय ना काय काय ह्या सगळ्या कमेंट जे लिहिताय ना आणि मराठी माणूस मराठी माणसाला लिहितोय सांगायचंय माझं तुम्हाला हे ऐकायचंय विचारा कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना एकशे सदुसष्ट फौजदारी गुन्हे दाखल आहेत आणि जरांगीपाटे तुमच्यावरती फक्त संचारबंदी लागल्यानंतर तुम्ही घरी परत आहे घरी परतला काय गरज होती सांगा म्हणजे आम्हाला का तुम्हाला विचारायचं कारण तुम्ही मराठ आहात असं नाही पळपुठे परत जीवन करून चालणार का तुम्ही पळून जाताय परत बरं तुम्ही म्हणताय तुम्ही कुठली गोष्ट सगळ्यात महत्वाची मला सगळ्यात वाईट एका गोष्टीची वाटलं राजकण म्हणून आपण जाऊया नको हो। राजकण म्हणून आपण न जाता मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो तुम्ही म्हटलाय की तो देवेंद्र फडणवीस सलाईन मधन मला मारणार आहे बोला सागर बंगल्यावर जाणार बोला मला एक सांगा काही लोकांनी तुम्हाला साधा प्रश्न विचारला आणि माझं प्लीज मराठाने एक विनंती आहे तुम्ही जरा ह्याच्यावर थोडस विचार करून बघा ते काय लोक म्हणतात की तुम्ही हे का बोलताय सांगा हो सारथी जी आज बरेचसे महाराष्ट्रातले विद्यार्थी मराठा विद्यार्थी जे बाहेर शिक्षण घेतात सगळे करतात सारथी म्हणा बारती म्हणा हे पहिल्यांदा कुणी आणलं साधा प्रश्न आहे लोकांनी विचारले कुणी आणलं बाबा काही लोकांनी सांगितले देवेंद्र फडणवीस आणलं बरोबर आहे सारथी पार्टी त्यांनीच आणलं दुसरा प्रश्न त्यांनी विचारले अण्णासाहेब पाटील जे आता जे कर्ज जे सगळ्या तरुणांना जे मिळतंय मोठमोठ्या उद्योगांना मिळते कुणी आणलं देवेंद्र फडणवीस आणलं कोण नाकारते सांगा ना अरे मी मराठा म्हणून नाही नाकारायचं सारथी त्यांनी आणलं मान्य करावं लागेल अण्णासाहेब पाटील जे आज जे ह्यांना कर्ज मिळते त्यांनी आणलं मान्य करावं लागेल बरं दोन हजार अठरा साली मराठा आरक्षण कुणी दिलं कुणी दिलं त्यांनीच दिलं मान्य करावं लागेल का आपण नाकारतोय त्यांची बाजू आम्हाला घ्यायची नाहीये मात्र जे आहे सत्य ते आम्ही का नाकारतोय म्हणजे त्या ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांचं ऐकायचं नाही आणि मुळवीकर मराठा आहे म्हणून हो बोलतोय म्हणून ऐकायचं नाही कुणाचंच ऐकायचं नाही काय नेमकं चाललंय बरं हे चालत असताना एका माणसाने प्रश्न विचारला की तुम्ही जर एवढं केलंय तर मग ज्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती ज्या शरद पवारांची सत्ता होती सगळ्यांची सत्ता होती मग त्यावेळात त्यांनी मी काय प्रश्न विचारले की त्यांनी का काहीच आणलं नाही बरं त्यांनी सांगा ना ह्यांनी है। सारथी आणली बार्टी आणली अण्णासाहेब बा, मा, विकास महामंडळ आणलं मागे आरक्षण आणलं आता परत आरक्षण दिलं मग माझा इतर लोकांना प्रश्न आहे तुम्ही काय आणला आता म्हणा अरे तू त्यांचा विडा उचललास त्यांचे पैसे घेतलास त्यांच्या बाजून आहेस लाज आवडला पाहिजे मराठ्यांना माझ्या बंधू जी आज कोल्हापूर सांगली सातारा सोलापूरच्या आहेत ते कधी एकही कमेंट वाईट केली नाही त्या विचाराने कारण त्यांना आम्हालाच काम माहिती होतं माझं एक त्या बंधूंना विनंती आहे भीड उस्मानाबाद जालना त्या सगळ्यांना असं करू नका तुम्हाला कोण जर बोलायला गेलं तुम्हाला कोण बोलायला गेलं तर तुम्ही त्यांना शिव्या घालताय त्यांना दूर हसरताय काय प्रश्न चुकीचे आहेत माझी मग मा ह्या वेळेला एकच विनंती आहे माझी मराठी बांधवाला आणि सगळ्या माझ्या मराठी जे विद्यार्थी शिकतात ना महाराष्ट्रात मित्रांनो त्यांना विनंती आहे हे जे मला विचारतात ना अरे मित्रांनो दोन हजार अकरा पासून आई बहिणींच्यावरती केसेस जर दाखल झाल्या खोटे गुन्हे दाखल त्यांच्या केसेस मी घेणारा मळवीकर वकील आहे अभिमानाने मी सांगतो एक रुपये मी फीस घेत नाही मराठा आरक्षण चालून झाल्यापासून सगळं जाहीर सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या वकिलांना एक रुपये फीस घ्यायची नाही आज एकशे दहा मराठ्यांना गाड्या आम्ही स्वतः पसंस्था काढून मराठ्यांना मुद्दाम शेतकऱ्यांना गाड्या दिल्या अरे एवढंच नाही साडे नऊशे शेतकऱ्यांना मराठ्यांना मी फिरवून आणलं अरे दीड करोड रुपये कर्ज वाटप केलं आमचं नको आम्ही आम्हाला सांगायचं नाही आमची जाहिरात करायची नाही सांगताना ये ला येईन लावं सांगायचंय मित्र हो आम्हाला मराठी लोकांना मी इथून पुढचे जे माझे काही एपिसोड असणार आहे ती युट्यूबवरती असणार आहे आणि मी हेच सांगणार आहे की आम्ही मराठी कुठं चुकतोय आम्हाला नाही ऐकायचं एकमेकांचा आपण फक्त दोष देत चाललोय आपल्याला चेतन भगत व्हायचं आहे लक्षात घ्या आपल्याला देवेंद्र फडणवीस सारखं राजकारण करता येणं गरजेचं आहे आपल्याला त्या नरेंद्र मोदी सरकार राजकारण करायला पाहिजेत आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी पुस्तकं वाचायला पाहिजेत फक्त आणि फक्त नुसतं उत्सवनी सण समारंभ साजरे करायचे दुसरं नाव ठेवायचे कुठेतरी बंद केलं पाहिजेत मित्र वाईट वाटतंय म्हणजे मी माझ्या समाजाला दोष आणि हे नशीब मराठा बोलतोय एक माझे छत्रपती शिवाजी महाराज मी सांगितलं मागे बोलायला लावतात काय चुकीचं बोलतो रे आम्ही उद्या असं सांगू तुम्हाला एसआयटी मध्ये काय काय होणार आहे जसं आम्ही पूर्वी सांगत आलो तसं लिहून घ्या आज आज घ्या एसआयटी मध्ये सुद्धा मराठा समाज म्हणून मराठ विद्यार्थी म्हणून खास करून आपल्याला ईडब्ल्यू एस मध्ये दहा टक्के आरक्षण मिळाले दहा टक्क्यामध्ये दोनच टक्के फक्त ब्राह्मण किंवा इतर लोक येतात बाकी सगळे आठ टक्के लोक ईडब्ल्यू एस मध्ये मराठा येतात तर माझी सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे कृपा करून तुम्हाला हात जोडतो ईडब्ल्यू एस मधनं पहिली गोष्ट बाहेर पडवू नका ज्यांना स्वतःच्या बुद्धीवरती विश्वास आहे त्यांनी आणि ज्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांनी ईडब्ल्यूएस मध्ये तसंच थांबा पहिली गोष्ट दुसरी गोष्ट ज्यांना कुणबी दाखले सगळे सोयरे हे आईकडनं हे सगळं पालतू आहे काही होणार नाही आहे वाक्य लिहून घ्या काही होणार नाही खरं ज्यांना आता मिळाले दाखले आहेत आणि जे कायद्याने मिळणार आहेत हे जरंगे पटलांचे जे सगळे सोयऱ्यांचा अर्थ आहे ना तो होणार नाही होणार नाही मात्र ज्यांच्याकडनं तिकडनं जे आता येईल कायदेशीर आलेत त्यांनी शक्यतो कुणबी दाखले शंभर टक्के मिळाली की तुम्ही त्याच्यामध्ये भाग घ्या कारण कुणबी दाखले जर मिळाले लक्षात घ्या कुणबी दाखले मिळाले तर सेंट्रल आणि स्टेट दोन्ही नोकऱ्यांमध्ये तुम्हाला भाग घेता येतोय लक्षात घ्या महत्वाचं आहे कुणबी दाखले जर मिळाले तर सेंट्रल आणि स्टेटमध्ये दोन्ही ठिकाणी ओबीसी मध्ये तुम्हाला भाग घेता येतोय अन्यथा भाग घेता येत नाही राहिलं दहा टक्के आरक्षण जे काल जे दिलेलं शिंदे सरकारनं आहे ते आता वेळ कशी आहे वरती पण सत्ता त्यांचीच आहे आणि खाली पण सत्ता त्यांचीच आहे मागे दोन वेळा जे आरक्षण झाले त्यावेळेला जरा प्रॉब्लेम होत होते कारण सुप्रीम कोर्टाने जे काही त्या चुका काढल्या होत्या त्या नेमक्या आता चुका हिने दुरुस्त केल्यात असं म्हणता येत बघू मात्र ह्या दहा टक्के आरक्षणवरती विश्वास जास्त ठेवू नका नका का नका, का नका? कारण हे टिकणार असं वाटतंय कारण दोन्ही ठिकाणी राज्य त्यांचं आहे आणि कोर्टामधनं आता काय चाललंय सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि शिंदेसाठी हा प्रतिष्ठेचा मुद्दा आहे माझं असं म्हणणं होतं की ह्या आरक्षणामध्ये आता त्यांनाच सांगून हा विषय दहा टक्केचा पण सोडून घ्यावा कारण दहा टक्के मध्ये आपण बसलो तिकडं ईडब्ल्यू एस जे आरक्षण आहे तिथं पण बसलो कारण ईडब्ल्यू एस मध्ये बसलो इकडं मराठा आरक्षण मध्ये बसलो आणि कुणबी मध्ये बसलो अशा पण होऊ शकते मात्र हे उगीच उद्याचं राजकारण डोळ्यासमोर इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जर आपण असंच करत राहिलो तर आपण फसणार आणि माझी सगळ्या तरुण मित्रांना विनंती आहे आमचे आमच्यासारखे लोक जे तीसशे चाळीसशे क्रॉस केलेत गुन्हे आम्ही घेतो तरुणांना विनंती अठरा ते, ते बावीस प्लीज कृपा करून तुम्ही अंगावरती गुन्हे घेऊ नका